श्री स्वामी समर्थ. मी संगीता. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माझ्या सर्व मैत्रिणी कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते. माझ्या सर्व मैत्रिणीसाठी हा आजचा खास व्हिडिओ आहे रक्षाबंधनाविषयी. रक्षाबंधन 2025 हे कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे? रक्षाबंधन म्हणजे जेव्हा आपण राखी बांधतो आपल्या भावाला, तर राखी योग्य पद्धतीनं कशी बांधावी, राखीला किती गाठी बांधाव्या ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मैत्रिणीला, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. रक्षाबंधन ऑगस्ट महिन्यामध्ये येणाऱ्या नारळी पौर्णिमा आहे. शुक्रवारी 8 तारखेला नारळी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमाची सुरुवात जी आहे, पौर्णिमेला आरंभ होतो दुपारी 2:10 पासून 8 तारखेला पौर्णिमाला आरंभ होतो, म्हणजे सुरुवात होते आणि 9 तारखेला 1:15 पर्यंत ही पौर्णिमा राहणार आहे. तर पौर्णिमा जे आहे तर हा कालावधी एवढा आहे, पण रक्षाबंधनचा दिवस आहे तर 9 तारखेला 9 ऑगस्ट 2025ला आपण रक्षाबंधनचा हा दिवस साजरा करणार आहेत. रक्षाबंधनचा दिवस जो आहे, आता बऱ्याच यूट्यूबवर अशा अफवा आहेत की या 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 शुभ मुहूर्तावर राखी बांधायला पाहिजे, हा हा काळ खूप अशुभ आहे, या या काळामध्ये राखी बांधू नका. खरंच या वर्षीसुद्धा जेव्हा भद्रकाळ येतो तो आहे की नाही, काही अफवा आहे. प्रत्येक व्हिडिओवर जी काही माहिती आलेली आहे, काही काही व्हिडिओवर ती खरंच अफवासुद्धा आहे. कारण भद्रकाळ गेल्या 3 वर्षापासून येतो, यावर्षी पण आला का की नाही आला हे आपण ही सुद्धा मी माहिती सांगणार आहे. कारण 3 वर्षापासून जेव्हा भद्रकाळ येतो, असं म्हणतात की भद्रकाळामध्ये आपल्या भावाला राखी बांधणं ते अशुभ मानल्या जातो. कारण भावाच्या दीर्घायुष्यामध्ये काही ना काहीतरी चुकीच्या घटना घडत असतात, म्हणून भद्रकाळामध्ये राखी बांधायची टाळावं. आता भद्रकाळ जो आहे तर आपल्याला पौराणिक कथामध्ये भद्रकाळाविषयी माहिती सांगितलेली आहे. इंद्रदेव म्हणजे सूर्यदेव आणि त्यांची पत्नी, त्यांची पत्नी छाया, त्यांना एक मुलगी होती, तिचं नाव भद्र होतं, तिचं नाव भद्र होतं आणि शनिदेव तिचा भाऊ होता आणि त्यांच्या संदर्भामध्येच ही एक कथा आहे. तर कथा सांगितली तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. तर भद्रकाळ जो आहे तर हा काळ अशुभ मानला जातो. तर यावर्षी 9 तारखेला येणाऱ्या शनिवारी 2025 9 ऑगस्टला 2025ला रक्षाबंधन आपण पूर्ण दिवस सकाळपासून तर रात्रीपर्यंत केव्हाही कधीही तुमच्या सोयीनुसार तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकतात. यावर्षी असा कोणताही अशुभ वेळ नाही आहे, कोणताही काळ म्हणजे भद्रकाळ किंवा अयोग्य जो काळ आहे तो आलेला नाही. सर्व 24 तास जे आहे ते 9 तारखेचे 24 तास प्रत्येक क्षण खूप शुभ मानलेला आहे. म्हणून तुम्ही तुमच्या भावाला तुमच्या सोयीनुसार कधीही राखी बांधू शकता. आता राखी बांधण्याचं महत्त्व म्हणजे काय? प्रत्येक बहीण भावाचा हा पवित्र नात्याचा सण आहे आणि हा जो सण आहे तर बहीण आपल्या भावाला राखी त्याच्या दीर्घायुष्यासाठी रक्षासूतक म्हणून, रक्षा कवच म्हणून त्याच्या बांधाला, त्याच्या उजव्या मनगटावर एक त्याचं रक्षण करण्यासाठी त्याला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रत्येक बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक म्हणजे प्रत्येक क्षणामध्ये जे येणारे संकट आहेत त्या संकटापासून त्याचं रक्षण व्हावं म्हणून हा धागा बहिणीनं भावाच्या मनगटावर बांधला जातो. म्हणून हा रक्षाबंधनचा सण आहे आणि हा पवित्र नात्याचा बहीण भावाचा सण आहे. आणि या दिवशी आता राखी कशी बांधावी? सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण राखी बांधतो तेव्हा राखी बांधताना बहिणींनी काय करावं, शक्य असल्यास कॉटनचा धागा आपल्या घरच्या घरी पहिले पवते भेटायचे, तर शक्यतो डिझाईनची राखी आता वेगवेगळ्या मार्केटमध्ये एवढ्या वेगवेगळ्या सुंदर राख्या बघायला भेटतात, पण राखी शक्यतो जे कॉटनचा सुतीचा म्हणजे सुती धागा असतो तो धागा शक्यतो म्हणजे आपल्या भावाचं म्हणजे संरक्षा कवच जे आहे तशा पद्धतीनं बांधायला पाहिजेत. आपल्याला काय करायचं, रक्षाबंधनच्या पहिले जसा वेळ मिळेल तसा तुम्हाला एक कॉटनचा म्हणजे सुती धागा घ्यायचा आहे, त्याच्या हाताचं माप येईल असा अंदाजा धागा घ्यायचा आहे आणि तुम्हाला जमल तसं तुमचे जे आराध्य दैवत आहेत, तुम्ही तुमचं जे कुलदैवत आहे, तुमचे जे आराध्य दैवत आहे, तुम्ही ज्याला जास्त मानता तर त्या देवाचा 11 माळी मनापासून तुम्हाला जप करायचा आहे. आणि काळ भैरव अष्टक जे आहे ते 11 वेळा तो जो धागा आहे तर आपल्या देवघरामध्ये सुती कॉटनचा धागा ठेवायचा आहे आणि आपल्याला ती सेवा म्हणजे 11 माळी ज्या म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केला तर खूपच चांगलं. 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करा किंवा तुमचे जे आराध्य आहे तुम्ही जास्ती कोणाला मानता त्याचा एक 11 माळी जप करायचा आहे. आणि आपल्याला काळभैरव अष्टक जे आहे, काळभैरव अष्टक कशाला आहे, काळभैरव जे भैरवनाथ आहेत ते प्रत्येक ठिकाणी आपल्या संकटाचं निवारण करतात. आपल्याला ज्याला तो आपण ते पवतं आपली जी राखी बांधणार आहेत त्याचं कायमस्वरूपी रक्षण करतात. त्याला त्याच्या अवतीभोवती कोणताही दुःखाचा वारासुद्धा ठरकू देत नाहीत. म्हणून हे अशा रक्षा सूत्र जे आहे त्याच्या प्रत्येक कामामध्ये यश येणं, परत त्याला दीर्घायुष्य लाभणं, त्याचं आरोग्य चांगलं राहणं, म्हणजे एक पॉवरफुल एक रक्षा कवच जे आहे ते त्या सुतातून, त्या सुती धाग्यातून आपण बहीण भावाच्या मनगटावर बांधायला पाहिजेत. तर रक्षाबंधनच्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे ती राखी घरी तयार करायची किंवा मग तुम्ही सुती धागा घेऊन तुम्ही त्याच्यावर छान अशी कुठलीही डिझाईन वगैरे घरी स्टिकर वगैरे आणू शकता किंवा मग कुठलं पण असं राखीसारखं दिसेल असं तुम्ही त्याच्यावर सजावट करू शकता. किंवा जी मार्केटमधून राखी आणलेली आहे तुम्ही जो धागा केलेला वाहन तयार केलेला आहे रक्षासूतक म्हणजे कवच म्हणून, तो धागासुद्धा त्या राखीला तुम्ही गुंडाळू शकता आणि त्या राखीसोबत तो धागा बांधू शकता. आता सर्वप्रथम राखी कशी बांधावी? सर्वप्रथम आपल्या ताटामध्ये जे आहे आपल्याला माहिती आहे, ताट तयार करताना 2 दिवे तुपाचे घ्यायचे आहेत, आपल्याला 2 दिवे घ्यायचे आहे. 2 दिवे घेऊन ताटामध्ये थोडे फुलं, अक्षदा, कुंकू आणि आपले एखाद्या हातातलं म्हणजे अंगठी, रिंग वगैरे ठेवायची किंवा सोनं ठेवायचे. आणि आमच्याकडे पद्धत आहे गव्हाच्या पिठाचे 2 असे मुटकुळे करतात, असे गोल असे लंबुळके असे 2 मुटकुळे करतात, केळी ठेवतात, एक ब्लाऊज पीस ठेवतात, सुपारी ठेवतात, 2 विड्याची पानं ठेवतात आणि मिठाई गोड प्रसाद म्हणजे गोड तोंड करण्यासाठी मिठाई ठेवतात आणि एक नारळ ठेवतात. नारळाला लाल कलरच्या धाग्याने नारळाला गुंडाळतात. अशा प्रकारे ताट सजवतात. तर हे झालं ताट तयार करणं. आता राखी बांधताना कोणता मंत्र म्हणावा, तर खाली मी लिहून दिलेला आहे, खाली तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, राखी जेव्हा बहीण भावाला बांधते तेव्हा राखी बांधताना किती गाठी बांधाव्या? राखी बांधताना 3 गाठी बांधाव्या. 2 गाठी आजकाल बऱ्याच महिलांना माहितीसुद्धा नाही, मुलींना. 3 गाठी का बांधाव्या? 3च का, 2 का नाही? 3 तर अशुभ मानला जातो. 3चा आकडा कोणी पण कुठं पण जायचं असेल तर 3 म्हटलं की नको म्हणतात, 2 किंवा 4 असं ठरवतात. पण 3 गाठी का, त्याचं महत्त्व काय आहे 3 गाठीचं? पहिली गाठ आहे तर ती भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ जी आहे तर ती आपल्या स्वतःच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ जी आहे तर आपल्या भावाच्या आणि आपल्या नात्यामध्ये आनंद आनंद म्हणजे कोणत्याही आपल्या नात्यामध्ये म्हणजे भांडण तंटा कुठलंही तडा नाही जावो, आपल्या नात्यामध्ये गोडवा कायमस्वरूपी टिकून राहावा म्हणून अशा अवश्य 3 गाठी बांधाव्या. कारण ही माहिती प्रत्येक याच्यावर चॅनलवर असेल असं नाही आहे, पण ही खूप महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर अशा प्रकारे राखी बांधावी आणि मंत्र कोणता म्हणावा लिहून दिलेला आहे. आणि रक्षाबंधन आहे तर 9 ऑगस्टला 2025ला शनिवारचं आहे आणि पौर्णिमा 8 तारखेपासून चालू होते, 9 तारखेपर्यंत पौर्णिमा राहणार आहे. तर अशा पद्धतीनं राखी बांधण्याची ही सविस्तर माहिती दिलेली आहे. या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.